Pawar हे आज कोल्हापूर जिल्ह्यातल्या चंदगड दौऱ्यावर आहेत. यावेळेस त्यांनी तरुणांना निर्व्यसनी राहण्याचा सल्ला दिलाय. तर संध्याकाळ झाली की चंद्रावर जाण्याची गरज नाही, तांबडा पांढरा रस्सा घ्या आणि फिट राहा हा सल्ला अजितदादांनी दिलाय. अजितदादांनी तरुणांना हा सल्ला आता दिला असल्याचं आपण बघतोय. तर व्यसनाच्या आहारी जाण्याची गरज नाही असं यावेळेस अजितदादांनी म्हटलंय. निर्व्यसनी राहण्याचा सल्ला त्यांनी तरुणांना यावेळेस दिलेला आहे. तर संध्याकाळी चंद्रावर जाण्याची गरज नाही असं देखील अजितदादा यावेळेस म्हणालेत. सर्व तरुण मंडळींना त्यांनी हा सल्ला दिला असल्याचं बघायला मिळालेलं आहे. तांबडा पांढरा रस्सा घ्या आणि फिट राहा असं अजितदादांनी म्हटलंय. तर आपण पाहतोय अजित पवार आज कोल्हापूर जिल्ह्यातल्या चंदगड दौऱ्यावर आहेत आणि त्यांनी त्याच ठिकाणी हे विधान केलेलं आहे.
व्यवस्थितपणे आहार निर्व्यसनी राहिलं पाहिजे. त्याच्यामध्ये साधू संतांनी तोच विचार मांडलेला आहे. उगीच कुठेतरी संध्याकाळ झाली म्हणजे चंद्रावर जायची गरज आहे असं नाही. त्याच्यापेक्षा चांगलं त्या ठिकाणी आपल्या इथला पांढरा रस्सा तांबडा रस्सा कसा काय लागतोय ते त्या ठिकाणी घ्या, परंतु निर्व्यसनी राहा.